नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, महाराष्ट्राची भाजपची पहिली यादी तयार झाली आहे आणि आता हे दिग्गज नेते विजयी होतील का? मग त्यामध्ये देवेंद्र फडणवीस, सुधीर मुनगंटीवार, चंद्रशेखर बावनकुळे, राधाकृष्ण विखे पाटील यांचा देखील समावेश आहे. तर कोण कुठल्या जागेवरनं निवडणूक लढवू शकतं, भाजपची महाराष्ट्रामधली यादी काय सांगते, कोण कोण उमेदवार आहेत ते देखील जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. तर देवेंद्र फडणवीस नागपूर नैऋत्यमधनं निवडणूक लढवतील. सुधीर मुनगंटीवार बल्लारपूर या विधानसभा मतदारसंघामधनं निवडणूक लढवू शकतात. चंद्रशेखर बावनकुळे हे काटोल या विधानसभा मतदारसंघातनं निवडणूक लढवू शकतात. रवींद्र चव्हाण हे डोंबिवली या विधानसभा मतदारसंघामधनं निवडणूक लढवू शकतात. राधाकृष्ण विखे पाटील नगर जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघामधनं निवडणूक लढू शकतात. अतुल सावे छत्रपती संभाजीनगरच्या मतदारसंघामधनं निवडणूक लढवू शकतात. मंगलप्रभात लोढा मलबार हिल या विधानसभा मतदारसंघामधनं निवडणूक लढवू शकतात. नितेश राणे हे कणकवली या विधानसभा मतदारसंघामधनं निवडणूक लढवू शकतात. बंटी भागडिया चिमूर विधानसभा मतदारसंघामधनं निवडणूक लढवू शकतात. तर संदीप धुर्वे आर्णी विधानसभा मतदारसंघामधनं निवडणूक लढवू शकतात. तर समीर कुणावार हिंगणघाट विधानसभा मतदारसंघामधनं ही निवडणूक लढवू शकतात. जयकुमार रावल हे सिंदखेड या विधानसभा मतदारसंघातून ही निवडणूक लढवू शकतात. मंगेश चव्हाण हे चाळीसगाव या विधानसभा मतदारसंघातनं निवडणूक लढवू शकतात. संजय सावकारे हे भुसावळ विधानसभा मतदारसंघातनं निवडणूक लढवू शकतात. तर गिरीश महाजन हे जामनेर या विधानसभा मतदारसंघातनं निवडणूक लढवू शकतात. श्वेता महाले या चिखली विधानसभा मतदारसंघातनं निवडणूक लढवू शकतात. आकाश फुंडकर खामगाव विधानसभा मतदारसंघातनं ही निवडणूक लढवू शकतात. संजय कुटे जळगाव विधानसभा मतदारसंघामधनं निवडणूक लढवू शकतात. तर रणधीर सावरकर अकोला पूर्व या विधानसभा मतदारसंघामधनं निवडणूक लढवू शकतात. राजेंद्र पाटणी हे कारंजा विधानसभा मतदारसंघामधनं ही निवडणूक लढवू शकतात. तर मंडळी, ही भाजपची पहिल्या फळीच्या नेत्यांची यादी आहे ज्यांना तिकीट हे हमखास मिळू शकतं आणि ते ही निवडणूक लढवू शकतात. साधारणतः 20 उमेदवारांची, संभाव्य उमेदवारांची ही यादी आहे आणि यामध्ये कोण कोण उमेदवार हे विजयी होतील आणि या दिग्गज विजयी उमेदवारांचा विजय हा कन्फर्म मानला जातो, पण आताचं जे वातावरण आहे त्या वातावरणानुसार हे पुन्हा एकदा आपला विजय साजरा करू शकतील का? तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून आवश्यक कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.